सर्वांना नमस्कार. या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित असणारे सर्व संस्थेचे सर्व मान्यवर पदाधिकारी आणि आपण शिक्षक बंधू भगिनींनो, दोन तीन आव्हानांच्या पार्श्वभूमीवरती मी आपल्यासमोर बोलायला उभा आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज आपल्यासाठी एक आनंदाचा समाधानाचा क्षण आहे. एक चांगली कामगिरी आपण सगळ्यांनी मिळून पार पाडली आणि त्याचा आनंद व्यक्त करण्यासाठी म्हणून आपल्याला गोड असं सीताफळ रबडीचं जेवण थोड्याच वेळात मिळणार आहे. तर असं सीताफळ रबडीच्या जेवणाची आठवण ज्यांच्या मनात अशी जागी होती आणि पोटात भूक लागते अशांच्या समोर विषय मांडायचा हे एक पहिलं आव्हान. दुसरं आव्हान असं आहे की हा विषय यापूर्वीच आपल्यापैकी बऱ्याच जणांनी शिक्षण प्रबोधिनीच्या माध्यमातून, तापीकर सरांशी बोलण्यातून किंवा आणखीनही सर्वांच्या बोलण्यातून आपल्याकडे ऐकलेला आहे. त्यामुळे आता हे नक्की नेमके नवीन काय सांगणार असं एक असतं, त्यामुळं मी नवीन काय सांगणार असा एक विचार असतो. हे दुसरं आव्हान. आणि तिसरं आव्हान सांगताना मला पु ल देशपांडेंचा एक किस्सा आठवतो. तो घडला आहे नाही घडला आहे माहीत नाही, परंतु किस्सा मला सांगावा असं वाटतो म्हणून सांगतो. तर पु ल देशपांड्यांना कोणीतरी विचारलं की तुम्ही कोण? पु ल आणि त्यांच्या पत्नी सुनीताबाई तिथं होत्या. तर पु ल म्हणाले की मी देशपांडे आणि ह्या उपदेशपांडे, ह्यासारख्या उपदेश करत असतात. तर शिक्षकी पेशाचा गुणधर्म असा आहे, there is a good word terminology in English which is called as occupational hazards, की आपण सर्व सर्वदा उपदेश करण्याच्या, सांगण्याच्या भूमिकेत असतो आणि अशी ज्यांची भूमिका आहे त्यांच्यासमोर सांगायचं म्हणजे जरा थोडंसं अवघडच होतं. अशा दोन तीन आव्हानांच्या पार्श्वभूमीवरती मी आपल्या सगळ्यांना सांगतो. मी जो विषय मांडणार आहे तो आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि तो आहे पंच परिवर्तन. शाळांमध्ये आपल्या एक परिभाषा रूढ आहे शब्दांची की यावर्षीचा सादरीकरणाचा प्रकल्प काय असं म्हणतात ते. ते प्रकल्पाचं सादरीकरण म्हणत नाहीत, अजून इतकी वर्ष झाली तरी सादरीकरणाचा प्रकल्प काय असंच म्हटलं जातं. तर अगदी तीन चार दिवसापूर्वीची घटना, एक विद्यार्थी माझ्याकडे आला आणि तो आमच्या प्रयोगशाळेत बसून असं त्या त्या एका इन्स्ट्रुमेंटशी असं बटणं दाबत उगीचच खेळत होता. मी त्याला बोलावलं, मी त्याला रागावलं. मी म्हटलं अरे तुझं असं उगीचच मी कान पिळला तर तुला बरं वाटेल का? तर म्हटला सर नाही वाटणार. आणि तुला माहिती आहे का की आपल्या तत्त्वज्ञानाप्रमाणे सर्वत्र परमेश्वराचा अंश आहे, तो जिवंत असलेल्यांच्यामध्ये पण आहे आणि ज्यांच्यामध्ये जीव नाही अशामध्ये पण आहे, हे तुला माहिती आहे का? असं मी त्याला विचारलं. मग तो म्हणाला की सर आता तुम्ही सांगितलं त्यावेळेला मला आता कळालं. पंचपरिवर्तनातला सगळ्यात पायाभूत मुद्दा कोणता आहे असा विचार करत असताना मला तो स्वचा बोध हा त्याच्यातला सगळ्यात मुद्दा पहिल्यांदा वाटला. त्याच्याकडे येण्यापूर्वी काही गोष्टी आणखीन एक दोन तीन वेगळ्या या संदर्भात मला सांगायच्या. ज्या वेळेला या विषयाची मी तयारी करत होतो, तापीकर सरांशी पण चर्चा झाली, मी पण स्वतः म्हणून काही तयारी केली आणि अशी भरपूर तयारी झालेली असल्यामुळे ती पुरेशा वेळात मांडणं हा एक चॅलेंज आहे. परंतु ज्या वेळेला मी विषयाची तयारी करत होतो त्यावेळेला माझ्या लक्षात असं आलं की या विषयाचा आवाका एवढा मोठा आहे आणि त्या आवाक्याचा जर नेमकं दोन शब्दात वर्णन करायचं असेल तर ते आहे की तो आहे आपल्या जाणीवेपासून ते आपल्या कृतीपर्यंत. म्हणजे आपल्या सर्वांच्या जाणीवेमध्ये काही गोष्टी अजून पुरेशा रुजलेल्या नाहीत असं वाटतं आणि त्या कृतीमध्ये उतरत नाहीत हे त्याच्या पुढचं आव्हान आहे. त्यामुळं हा विषय आपल्या मनाशी संबंधित आहे. आणि मनाची गोष्ट अशी आहे की शरीराला समजा दुखापत झाली तर आपल्याला डॉक्टर एक ठराविक पद्धतीचा व्यायाम सांगतात, तो व्यायाम करतो आणि मग आपला तो अवयव बऱ्यापैकी ठीकठाक होतो आणि आपण तसं झालो. तसं मनाला ठीक कसं करायचं हा एक फार मोठा मुद्दा अगदी जगाच्या प्रारंभापासून आहे. म्हणजे समर्थ रामदासांनी म्हटलं की अचपळ मन माझे नावरे आवरिता, आणि आमच्या बहिणाबाईनं रूढार्थानं जी शिक शिकलेली नव्हती तिने पण म्हणाल म्हणाली की मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोरं किती हाकला हाकला फिरी येतं पिकावर. तर त्या मनाला आवर कसा घालायचा किंवा मनाला वळण कसं लावायचं हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यासाठी एक दोन वेगवेगळे प्रसंग मी सांगणार आहे. आपल्या समाजामध्ये जातीभेद गेली काही शतकं होता हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अजूनही आज देखील कमी अधिक प्रमाणात त्याचा अनुभव आपल्याला कुठं ना कुठंतरी येत असतो, कुठं ना कुठंतरी आपण वाचत असतो. तर आपल्या महापुरुषांनी, महाराष्ट्रातल्या विशेषतः अनेक महापुरुषांनी असं सांगितलं की या जातीभेदावरचा पहिला कार्यक्रम असा त्यांनी दिला की सहभोजनाचा कार्यक्रम. आणि त्यावेळेला आज आपण पुण्यामध्ये बोलतो दोन हजार चोवीसमध्ये, पण एक हजार एकोणीसशे चौदामध्ये जर हे वाक्य मी पुण्यात उच्चारलं असतं तर आपल्यापैकी अनेक जण असं म्हटले ते यांच्या पंक्तीला आम्ही बसूच शकत नाही असं मी म्हटलं असतं. पण त्यावेळच्या महापुरुषांनी सहभोजनाचा कार्यक्रम पहिल्यांदा घेतला आणि त्यांनी असं केलं की एका जातीची एक पंगत, एका जातीची एक पंगत असं केलं. आणि नंतर मग त्या पंक्तीमधलं अंतर हळूहळू वाढलं, मग त्या पंक्तीला असं वळवलं आणि मग हळूहळू लोकांच्या लक्षात असं आलं की आपण एकमेकांच्या शेजारी बसून जेवू शकतो. म्हणजे मी एकटा म्हणून जी कृती मी करू शकत नव्हतो ती मी आता सगळ्यांच्या मिळून करतो. एक वेगळं गमतीचं उदाहरण, आपल्या संस्थेला दीडशे वर्ष पूर्ण झाली त्यावेळेला आपण एक भव्य अशी अभिवादन यात्रा काढलेली होती त्यावेळेला, आणि त्यावेळेला आपण असं सगळ्यांनी ठरवलं की मंगलवेशामध्ये आपण सगळ्यांनी त्याच्यात सहभागी व्हायचं. आपल्यापैकीच एक दोघं जण असं म्हणाले की आयुष्यात मी आजपर्यंत असं जब्बा पायजमा कधीच घातला नाही, ते असं कसं तरी होतं म्हणे वगैरे वगैरे. पण आता काय करतात बापडे, संस्थेनं ठरवलं तर ते करावं लागतं आणि मग त्यांनी घातलं आणि मग आता त्यांच्याकडे दोन चार सलवार जब्बे वगैरे आहेत आणि ते घालतात. तर सांगायचा मुद्दा असा की या सगळ्या गोष्टी ह्या वैयक्तिक पातळीवरच्या जरी असल्या तरी वैयक्तिक पातळीवरती करताना त्या अवघड वाटतात, त्यामुळं आपण त्या सामूहिक पातळीवरती करण्यापासून आपण सुरुवात करू शकतो. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की या सर्व गोष्टींसाठी आपल्याला धीर ठेवावा लागेल. आता काही जण असं म्हणतील की सर तुमचं नाव सुधीर आहे म्हणून धीर ठेवावं लागेल असं सांगताय का काय, परंतु तसं नाही. एकूण जी परिस्थिती आपल्यासमोर आहे त्या परिस्थितीचं जर आपण विचार केला तर आपल्याला खूप धीरानं काम करावं लागणार आहे. म्हणजे एक वर्ष नव्हे, एक दशक नव्हे, काही दशकं तरी काम करावं लागेल अशा पद्धतीची एक परिस्थिती आपल्या समाज म्हणून आपण या स्थितीला आलेलो आहोत. त्यामुळे ते धीरानं आपल्याला काम करावं लागेल.
तिसरी गोष्ट अशी असते की काही वेळेला आपल्या मनात असं येतं की सर ठीक आहे, सांगा पाच मुद्दे, त्याचे काय उपक्रम असं सांगा, मग त्याच्यातले उपक्रम मी राबवतो वगैरे वगैरे वगैरे. तसं कुणीतरी विचार करेल आणि आम्हाला उपक्रम सांगेल आणि आम्ही ते प्रत्यक्षात आणू अशी कल्पना न करता आपल्याला काही सुचतंय का, त्यामुळे मनामध्ये हा विचार सतत आपल्या जागा ठेवणं, विचार स्वतः करत राहणं, आजूबाजूला डोळसपणानं बघत राहणं आणि विशेषतः आपल्या सर्वांच्याकडे आता जे स्मार्टफोन आहे त्या स्मार्टफोनमध्ये यूट्यूब नावाचं एक ॲप आहे, त्या ॲपवरती अशावरती काम केलेल्या अनेक लोकांचे अनुभव, मुलाखती, भाषणं असं अनेक त्याच्यामध्ये आहे, ते पण आपण ऐकू शकतो. त्यामुळे अशा वेगवेगळ्या ठिकाणावरून आपण या सगळ्या गोष्टींसाठी काही ना काही उपक्रम मनाशी जुळवू शकतो आणि ते प्रत्यक्षात आणू शकतो. अशा काही गोष्टी सांगितल्यानंतर आता हे पंचपरिवर्तनाचे पाच जे मुद्दे आहेत त्याच्याकडं मी येतो. मी म्हटलं तसं की या पाच मुद्द्यातला सगळ्यात महत्त्वाचा किंवा जो पायाभूत मुद्दा आहे तो मला वाटतो की स्वचा बोध. आणि त्याचं मगाशी मी एक उदाहरण दिलं आपल्याला. अजून दोन मी उदाहरणं देतो, एक आनंदाच्या प्रसंगाचा आणि एक दुःखाच्या प्रसंगाचा आहे. आनंदाचा प्रसंग काय असतो की ज्या दिवशी आपला वाढदिवस असतो, आपल्या अपत्याचा वाढदिवस असतो, आपल्या जीवलगांचा वाढदिवस असतो, समाजामध्ये सगळीकडं चित्र काय कमी अधिक प्रमाणात दिसतं. वाढदिवसाच्या दिवशी केक आणला जातो, केकवरती अमुक एक मेणबत्ती किंवा अमुक एक आकडा टाकला लावला जातो, तो पेटवला जातो आणि तो फुंकर मारून विझवून आम्ही हॅपी बर्थडे म्हणतो. अरे ज्या प्राचीन संस्कृतीने आम्हाला असं सांगितलं की जीवनाचं उद्दिष्ट काय, तमसो मा ज्योतिर्गमय मृत्योर्मा अमृतम गमय, आम्हाला अंधारातून, अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे जायचं आहे. जी संस्कृती दिवा पेटवण्याला महत्त्व देते, दीप प्रज्वलनाला महत्त्व देते, त्या ठिकाणी हे सरसा कसं रूढ झालं बरं, हा एक विचार करण्याचा मुद्दा आहे. माणसाला मृत्यू काही चुकला नाही, जीवासंगे जन्मे मृत्यू जोड जन्म जात असं गदिमांनी लिहिलं गीत रामायणामध्ये. आपल्या ग्रुपवरती व्हॉट्सॲपच्या वेगवेगळ्या एखाद्याच्या मृत्यूची बातमी येते आणि पटकन आमच्यातले अनेक जणं, म्हणजे मी कृपा करून कुणाकडं तरी असा एक बोट दाखवतो असं कृपा करून आपण समजू नका, एक समाज म्हणून मी विचार करतो की पटकन असं आपण लिहून टाकतो की R I P. R I P हा शॉर्ट फॉर्म कशाचा आहे तर रेस्ट इन पीसचा आहे. तर rest may his or her role her soul rest in peace अशी ती मूळ शब्दावली आहे. आता त्या सोलचा अर्थ काय होतो तर जे अब्राहिमिक पंथ आहेत किंवा ज्यांना सेमेटिक रिलिजन्स असं म्हटलं जातं त्यांच्यामध्ये ही मान्यता आहे की हा जन्म एकदाच आहे, हा देह तुम्हाला एकदाच आहे, देह तुमचा तो पुरण्याची पद्धती त्याच्यासाठी आहे की तुम्ही तिथं पडून राहायचं आणि ज्या वेळेला डूम्स डे असेल किंवा ज्या वेळेला कयामतचा दिवस असेल त्या दिवशी तुमच्या पापपुण्यांचा हिशोब होईल आणि मग त्याप्रमाणे तुम्हाला स्वर्ग नरक वगैरे मिळेल. ही सगळी त्याच्यामधली एक परिभाषा आहे. आपल्याकडे कल्पना काय, भारतामध्ये जेवढे पंथ संप्रदाय उदयाला आले सर्वांच्यामध्ये पुनर्जन्मावरती विश्वास आहे. आपण असं म्हणतो की त्याच्या आत्म्याला सद्गती मिळो असं लिहिलं पाहिजे. काही जण असं मराठीत त्यांच्या आत्म्याला शांती लाभो असं लिहितात, हे आर आय पीचंच भाषांतर आहे.
आता हा विषय गंभीर अशासाठी आहे की प्रत्येक देशाची म्हणून एक प्रकृती असते आणि स्वामी विवेकानंदांची जर अनेक भाषणं आपण काढून बघितली तर त्यांनी असं सांगितलं की भारत देशाची एक प्रकृती आहे, भारत देशाचं एक जीवन ध्येय आहे आणि ते जीवन ध्येय हेच आहे की आध्यात्मिकतेच्या आधारावरती आमचा देश उभा करून आम्ही जगाला मार्गदर्शन करणार आणि खऱ्या अर्थानं आम्ही विश्वगुरू होणार. आता हा स्वचा बोध आम्ही वेगवेगळ्या कारणांनी विसरलो आणि दुर्दैव या गोष्टीचं वाटतं की जोपर्यंत इंग्रजांचं राज्य आमच्या देशावरती होतं, इंग्रजांचं, मोगलांचं वगैरे वगैरे सगळ्यांचं राज्य होतं, तोपर्यंत आम्ही अगदी प्राणपणानं ह्या सगळ्या गोष्टी आमच्या जपल्या होत्या. आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आम्ही जसे स्वतंत्र झालो तसं दुर्दैवाने ह्या प गेल्या पंच्याहत्तर सत्याहत्तर वर्षाची वाटचाल बघितली तर त्या गोष्टींमध्ये आम्ही आणखीनच अधोगती केलेली आहे. परंतु म्हणून आपण सगळ्यांनी उपक्रम काय केले पाहिजे, तर आपण उपक्रम करण्यासाठी म्हणून स्वचा बोध सगळ्यांच्यामध्ये निर्माण होईल असे वेगवेगळे प्रसंग, वेगवेगळे उपक्रम आपण केले पाहिजे. अगदी छोटे छोटे उपक्रम असतात. आपल्या सर्व शाळांमध्ये वाढदिवस साजरा करण्याची पद्धत आहे. आपण पालकांना सहज सांगू शकतो की वाढदिवसाच्या निमित्ताने तुमच्या मुला मुलीला तुम्ही नवीन कपडे घेणार आहात ना, तर तुम्ही जरा भारतीय पद्धतीचा पोशाख त्याला घ्या. आपण सगळे मिळून शाळेतले अध्यापक अध्यापिका मिळून एक दिवस असा ठरवू शकतो की ज्या दिवशी आम्ही सगळे मिळून भारतीय वेशामध्ये येऊ. आणि एक भाग असा की महिला तर साधारणपणे भारतीय वेशातच आहेत आपल्याकडे, त्या पंजाबी ड्रेस किंवा साडी याच्यातच असतात. पुरुष मंडळींना जरा खटपट करावी लागणार आहे, परंतु आम्ही असं ठरवू शकतो की आठवड्यातनं एक दिवस का होईना आम्ही भारतीय वेशात सगळे शिक्षक येऊ, असं आम्ही ठरवू शकतो. आमचं जी स्वाक्षरी आहे ती आम्ही देवनागरी लिपीतनं का करायची नाही? माझा एक मित्र आहे, अत्यंत मोठ्या कंपनीमध्ये तो खूप वरिष्ठ पदावरती होता आणि त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली. एका राष्ट्रीयकृत बँकेशी त्याला भांडण करावं लागलं. ते म्हणाले की तुम्ही देवनागरीमध्ये स्वाक्षरी करू शकत नाही. तो म्हणाला की तुम्ही मला हे लिहून द्या, मला हा नियम दाखवा, मग मी पुढं बघतो. बँकेला शेवटी ते मान्य करावं लागलं. परंतु आमच्याकडे स्वाक्षरीसुद्धा आम्ही देवनागरीतनं करत नाही, तर ते आम्ही रोमन स्क्रिप्टमधनं करतो. काय बंधन आहे आमच्यावरती आज? कोणाचं राज्य आहे आमच्यावरती? स्वामी विवेकानंद एका मित्राला भेटायला गेले तर तो घरी पण असा कूटबोट वगैरे घालून बसलेला होता. मग स्वामीजी असं म्हणाले की अरे तू असं का बसलायस, हा तर काही आपला वेश नाही आहे. तो म्हणाला की आपल्या एक नोकरीचा कामाचा भाग म्हणून करावा. अरे पण तू तुझ्या घरी आहेस ना, मग तुझ्या घरी कशासाठी तो नियम आहे? त्यामुळं आपले सण वार उत्सव असे असतील, अशा प्रसंगी आपण मंगलवेश परिधान करणं, आग्रहपूर्वक आपल्या परंपरांचा अभिमान बाळगणं, आणि हल्लीच्या काळात नुसता अभिमान बाळगून चालत नाही, तर आपल्या सगळ्या आजच्या मुलामुलींना ते अतिशय मनापासून आणि तर्काच्या आधारावरती समजून द्यावं लागत असतं. मला एक चांगली गोष्ट आठवते. डॉक्टर स्नेहलता देशमुख ह्या मुंबई विद्यापीठाच्या कुलगुरू होत्या. दोन हजार अकरा साली आपल्या बारामतीच्या शाळेच्या शतक महोत्सवानिमित्त त्या व्याख्यानमालेसाठी म्हणून बारामती आल्या आल्या होत्या.
तर त्या असं म्हणल्या की हल्लीच्या मुलामुलींना असं वाकून नमस्कार करणं याच्यामध्ये खूप असं विचित्र वाटतं, म्हणजे त्यांना ते पटत नाही. काय तुम्ही आला असाल आमच्या आधी जन्माला, मग तुम्हाला वाकून नमस्कार करायचा म्हणजे कसं असं विचारतात. तर ते म्हणाले की माझ्या नातीला मी काय सांगितलं, हे बघ आपण उभं राहतो की नाही त्यावेळेला आपलं हृदय असतं खाली, डोकं असतं वरती, त्यामुळं आपल्या डोक्याला जरा रक्तपुरवठा कमी होतो. पण ज्यावेळेला तू वाकून नमस्कार करते का नाही त्यावेळेला तुझं डोकं जातं खाली, हृदय येतं वरती आणि रक्त हे जास्त वेगानं तुझ्या मेंदूकडं जातं आणि तुझ्या मेंदूतल्या पेशी उद्दीपित होतात. हां म्हटले आजी, आता मी करेन. आता इथं आव्हान आव्हान आपल्या सगळ्यांच्या समोर असं आहे की आपल्याला तर्काच्या आधारावरती ह्या गोष्टी पटवून देता येतात का? केवळ मी सांगतो म्हणून करा किंवा मी सांगते म्हणून करा असं नाही. त्यामुळे आपल्याला या तर्काच्या आधारावरती केल्या पाहिजेत आणि त्याच्यासाठी म्हणून असा ज्यांनी अभ्यास केला आहे, ज्यांनी प्रत्यक्ष काही प्रयोग केलेत, अशा लोकांशी आपल्याला प्रत्यक्ष भेटता आलं पाहिजे, चर्चा करता आली पाहिजे. आणि मी म्हण मगाशी म्हटलं तसं की यूट्यूबवरती तर अनेक प्रकारचे प्रयोग, भाषणं आपल्याला उपलब्ध आहेत, ते आपली माहिती करून घेतली पाहिजे. त्यामुळं आपला स्ववेश असेल, स्वभाषा असेल, स्वभूषा असेल, या सगळ्यांच्यामध्ये आपण आग्रहपूर्वक राहिलं पाहिजे. अजून एक गोष्ट मला जाणवते, ती म्हणजे आम्ही सगळेजण काय म्हणतो की पूर्वी आम्ही हात जोडून नमस्कार करायचो जेवायला बसल्यानंतर, वदनी कवळा घेता वगैरे वगैरे म्हणायचो, उदरभरण नोहे जाणीजे हे यज्ञकर्म आम्ही असं म्हणायचो. पण हल्ली मुलं मुली वाढदिवस साजरा करताना काय करतात, ते केकचा निम्म्यापेक्षा जास्त भाग हा चेहऱ्यावरतीच लावण्यामध्ये जातो, म्हणजे त्याच्यामुळे चेहरा उजळतो वगैरे वगैरे असं काही शोध कुणी लावल्याचं मी तरी वाचलं नाही, परंतु असं होतं. ज्या देशामध्ये अन्नाला पूर्ण ब्रह्म मानण्याची पद्धत आहे त्या देशातली आजची पिढी हे करते, याच्यामध्ये चूक कोणाची हा प्रश्न अंतर्मुख होऊन आपण सगळ्यांनीच एकमेकांना विचारला पाहिजे आणि आपल्या कार्यकक्षेमध्ये जेवढ्या गोष्टी आहेत तेवढ्या करण्यासाठी म्हणून आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. अशा अनेक गोष्टी आपल्याला सांगता येतील, परंतु भारताचा स्वबोध जागृत होणं हे केवळ भारतासाठी आवश्यक नसून ते पूर्ण विश्वासाठी आवश्यक आहे, हे अनेक महापुरुषांनी सांगितलं. विवेकानंदांचं एक नाव मी घेतलं, असं योगी अरविंदांचं साहित्य तुम्ही वाचा, त्याच्यामध्ये तुम्हाला हे उल्लेख आढळतील, असं अनेकांनी सांगितलं. त्यामुळे केवळ हे आम्ही आमच्यासाठी करत नसून पूर्ण विश्वाच्या कल्याणासाठी करतोय, ही आमच्या महापुरुषांची वाणी सत्य होण्यासाठी म्हणून आम्ही करतोय, आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्याच्यानंतरचा विषय मला क्रमानं घ्यावा असं वाटतो तो म्हणजे समरसतेचा. दुर्दैवानं आपल्या समाजामध्ये असं झालं की माणुसकीला कलंक असं ज्याचं वर्णन केलं पाहिजे किंवा जे निखळ शब्दामध्ये पापच आहे असं वर्णन केलं, अशा प्रकारचा एक अस्पृश्यतेचा, जातीभेदांच्या उतरंडीचा एक प्रभाव आमच्या समाजावरती पडला. त्याला कोण दोषी होते, कोणी केलं वगैरे वगैरे ही चर्चा ठीक हो होईल, पण ते दुरुस्त मात्र केलं पाहिजे.
आपल्याला असं वाटतं की आपण दोन हजार चोवीसमध्ये आपण पुण्यामध्ये बसलो आहोत, परंतु आज देखील समाजामध्ये या घटना कुठे ना कुठेतरी कधी ना कधीतरी घडताना दिसतात. कमी अधिक प्रमाणामध्ये आमच्या मनामध्ये येतच. मग बोलता बोलता आम्ही कोणीतरी म्हणतो तो तमका तमका आहे ना, तो खालच्या जातीचा आहे, अमका अमका आहे ना वरच्या जातीचा आहे. हे कुणी ठरवलं ही खालची जात आणि खा ही वरची जात? त्यामुळं आग्रहपूर्वक आपली शब्दावली बदलली पाहिजे. आपण म्हणताना असंच म्हटलं पाहिजे की तथाकथित खालच्या जातीचा किंवा तथाकथित वरच्या जातीचा, हे असंच आपण म्हटलं पाहिजे. आपल्यापैकी मराठीमधून जे शिकलेले आहेत आणि मराठीचा आपण दैनंदिन आयुष्यात जे वापर करतो, आपल्या भाषेमध्ये अनेक म्हणी अशा आहेत की ज्या जातीचा उल्लेख काय म्हणूयात की अवमानकारक पद्धतीनं करणारे आहेत. कटाक्षानं असे सगळे शब्दप्रयोग आपण टाळले पाहिजेत आणि हे आपल्या मनाला आपण शिकवण दिली पाहिजे की आपल्याला हे टाळायचं, असं शिकवण दिली पाहिजे. अजून एक गोष्ट आपण करू शकतो, ती म्हणजे की आपला देश असा आहे की आपल्या देशामध्ये रोज एका महान व्यक्तीची जयंती तरी असते, नाही तर पुण्यतिथी तरी असते. परंतु दुर्दैवानं आज समाजात चित्र काय दिसतं की अमक्याची जयंती ना मग तमक्या समाजाचे लोक त्यांच्याकडे अस त्या जयंतीत असणार. असं आता ह्या अमक्या आणि तमक्यामध्ये तुम्ही नावं घालू शकता, ती मी सांगण्याची आवश्यकता नाही. परंतु आपण पुढाकार घेऊन असं करू शकतो की अमुक महापुरुष किंवा तमुक महान स्त्री आमच्या जातीची नसेल, माझ्या जातीची नसेल, तरीसुद्धा त्यांच्या जयंती पुण्यतिथीच्या आयोजनामध्ये मी हिरिरीनं भाग घेतला पाहिजे. हे आपण लगेच करू शकतो. दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्या मनात असं येतं का? हा प्रश्न आता खरं मी उच्चारतोय मोठ्या प्रमाणे, परंतु याचं उत्तर मात्र आपण अंतर्मुख होऊन स्वतःचं स्वतःलाच दिलं पाहिजे. कुणी कुणाला उत्तर देण्याची आवश्यकता नाही. माझ्या मनात असं येतं का की अमुक अमुक अमक्या जातीत जन्मला आहे त्यामुळे तो तसा आहे, तसा म्हणजे मोठ मो चांग जास्त चांगला आहे किंवा कमी आहे, असं माझ्या मनात येतं का? हे जरा विचारलं पाहिजे. आणि मनाची गोष्ट अशी आहे की मनाला वळण लावणं हे अतिशय अवघड आहे, मी सुरुवातीला सांगितलं. आणि त्यामुळं जोपर्यंत मनाच्या पातळीवरती याची शुद्धी होत नाही तोपर्यंत आपण किती उपक्रम घेतले तरी तो वरवरचा देखावा ठरतो किंवा मुखवटा ठरतो. आणि ज्यावेळेला मुखवटा गळून पडतो त्यावेळेला मागचा चेहरा जो न बघण्यासारखा भेसूर असतो, असं आपल्या देशामध्ये बघायला मिळतं. आपल्या देशामध्ये आज देखील ही स्थिती आहे, मी बोलत असताना तुम्ही ऐकत असताना, की मंदिरामध्ये सर्वांना प्रवेश नाही. काही गावांमध्ये निश्चित आजही स्थिती आहे. काही गावांमध्ये स्मशानभूमी वेगवेगळीच आहे. काही गावांमध्ये तुम्ही अमुक अमुक समाजात जन्मलेले अस असल्यामुळे तुमच्या लग्नामध्ये तुमच्या पैशांनी तुम्हाला घोड्यावरती बसून त्या नवरदेवाची किंवा नवरीची मिरवणूक काढता येत नाही. हे आमच्याच देशाचं चित्र आहे, हे दुसऱ्या कुठल्याही देशाचं मी सांगत नाही.
त्यामुळं मनाच्या पातळीवरती आपल्याला दुरुस्ती केली पाहिजे आणि अगदी छोट्या उपक्रमातून आपण करू शकतो. आपण सगळेजण ज्याला पांढरपेशा वर्गातले म्हणतात असे सगळेजण आहोत. आपल्या घरच्या वेगवेगळ्या कामांच्या निमित्तानं काही लोक आपल्या संपर्कात येतात. मग कुणी आमच्या आपल्याकडे धुणी भांडी करायला येत असतं, कुणी घरात माळी काम करायला येत असतं, बागकाम करायला येत असतं, वगैरे वगैरे वगैरे. अशा सगळ्या लोकांच्या बरोबर आपला प्रेमाचा स्नेहाचा व्यवहार असतो का नाही? त्यांना प्रेमाने आपल्या कार्यक्रमामध्ये आपण आग्रहानं बोलवतो की नाही? आपण प्रेमानं त्यांच्या घरी जातो की नाही? दोन विलक्षण प्रसंग मी ऐकले. एका न घर बांधलं आणि घर बांधल्यानंतर आपण स्वाभाविकपणे वास्तुशांती करतो, आपल्या पद्धतीप्रमाणे ज्यांना बोलवायचं त्यांना बोलून आपण गोडाधोडाचं जेवण देतो वगैरे वगैरे वगैरे. तर सगळ्यांनी त्यांनी बोलावलं आणि सगळ्यांना विनंती केली की सगळ्यांना जेवण मिळणार आहे, पण माझी विनंती अशी की पहिल्या पंक्तीला मी अतिशय माझ्या विशेष लोकांना जेवायला बसवणार. आणि मग त्या पंक्तीमध्ये त्यांनी जेवायला कोणाला बसवलं, तर ते घर बांधणारा जो म्हणून कामगार वर्ग होता त्या सर्व कामगारांना त्यांनी पहिल्यांदा जेवायला बसवलं. आपले जावई, मेहुणे, सासरे, पाहुणे हे सगळे बाजूला ठेवले आणि त्यांना पहिल्यांदा जेवायला वाढलं. गोष्ट छोटी आहे. अजून एक विलक्षण प्रसंग मला ऐकायला मिळाला. एका घरामध्ये असंच स्नेहाचं वातावरण, दिवाळीचे दिवस जवळ आलेले, मग घरात चर्चा झाली की या मावशी आपल्या घरात कामाला येतात, मग त्यांना दोन मुलं आहेत, मग त्यांच्यासाठी आपण कपडे आणू, फटाके देऊ, मिठाई देऊ वगैरे वगैरे वगैरे. मग त्यांनी ठरवलं, त्यांची जी काय परिस्थिती होती त्याप्रमाणे त्यांनी कपडे, मिठाई, फटाके वगैरे सगळे आणले. त्या बाई कामावरती आल्या, मग ह्या घरातल्या गृहिणीनं त्यांना त्या दिल्या आणि मग ती गृहिणीनं काम, त्या मावशींनी काम केलं, त्या घरी गेल्या. संध्याकाळी एकदम ह्या ज्या बाई होत्या ज्यांनी त्याला दिलं होतं त्या एकदम त्यांच्या वस्तीत गेल्या आणि त्या वस्तीत गेल्यानंतर ह्या बाईंना प्रश्न पडला की अहो ताई, तुम्ही दुपारी सगळं दिवाळीचं दिलं ना, आत्ता तुम्ही कशासाठी आलात वगैरे वगैरे. म्हणजे एकदा तर आपल्या घरी आल्यात हे त्यांना फार विशेष वाटलं. असं वाटल्यानंतर त्यांनी विचारलं तर त्या म्हणाल्या की दुपारी एक गोष्ट राहिली होती, आता काय राहिलं असं त्यांना वाटल्यानंतर त्या म्हटलं की या इकडे जवळ या, आणि त्यांनी प्रेमानं त्यांना आलिंगन दिलं. ये हृदयीचे ते हृदयी घातले हे ज्ञानेश्वर माऊली जे म्हणतात ते अशा ठिकाणी होत असतं की नाही? आपल्या व्यवहारातून या गोष्टी लोकांना जाणवल्या पाहिजेत. आणि मनामध्ये असताना एखादी गोष्ट दुरुस्त करायची असं ज्या वेळेला ठरवतो त्यावेळेला आपण आजवरच्या अनुभवानं, सवयीनं आपण ती गोष्ट करून जातो. परंतु आपण मनाशी हे सतत म्हटलं पाहिजे की हे मला बदलायचं, हे मला दुरुस्त करायचं, हे मला दुरुस्त करायचं. मग नंतर नंतर एक अशी अवस्था येते की आपण ती गोष्ट आधीच्याच प्रमाणे करतो, पण ती गोष्ट करून गेल्यानंतर आपल्या लक्षात येतं, अरे आपण असं वागायचं ठरवलं होतं पण त्यात आज चुकलं बरं का.
मग पुढच्या वेळेला आपण ते करत असताना आपल्या मनात येतं की अरे आपण करतोय पण हे चुकतंय. आणि मग त्यानंतरची एक अवस्था येते की आपण जसं ठरवलं तसं आपण वागत राहतो. आता याच्यासाठी अतिशय धीर आवश्यक आहे आणि असे छोटे छोटे कार्यक्रम आपल्याला करणं आवश्यक आहे. हा दुसरा समरसतेचा विषय. तिसरा विषय पंचपरिवर्तनामध्ये जो सांगितलेला आहे तो पर्यावरणाचा आहे. तर जगापुढे पर्यावरणाचा प्रश्न किती गंभीर आहे मी सांगायची गरज नाही आहे. आत्ता आपल्या भारत देशाने एक प्रस्ताव नाकारला, conference of party C O P असं ज्याला म्हणतात, अशी त्याची एक अतिशय उच्चस्तरीय बैठक झाली जगातल्या विकसित देशांची आणि अन्य सर्व देशांची. आणि माझ्या माहितीप्रमाणे तीनशे मिलियन डॉलर्स का तीनशे बिलियन मिलियन डॉलर्स असतील एवढी मदत आम्ही तुम्हाला देतो, पण तुमच्यावरती आम्ही हे निर्बंध लादून पण ते आम्ही घेणार नाही म्हणून आपण ती मदत धुडकावली. आता पर्यावरणाचा प्रश्नाचं मूळ कशात आहे? तर पर्यावरणाचं प्रश्नाचं मूळ मला असं वाटतं की ते पाश्चिमात्य पद्धतीच्या विचारात आहे. पाश्चिमात्यांची म्हणजे मी मगाशी जो उल्लेख केला तो परत एकदा करतो की जी अब्राहमिक रिलिजन्स आहेत किंवा सेमेटिक रिलिजन्स आहेत त्यांची विश्व उत्पत्तीची तुम्ही कथा वाचा आणि ती कथा वाचल्यानंतर आपल्या लक्षात असं येतं की हे विश्व कोणासाठी निर्माण केलं आहे, तर त्या गोष्टीतच असं लिहिलं आहे की हे विश्व निर्माण केलं आहे ते पुरुषाच्या उपभोगासाठी केलं आहे. हे मी माझ्या मनचं सांगत नाही, तुम्ही तपासून बघा. त्यामुळे हे जर माझ्या उपभोगासाठी निर्माण केले असं पुरुषांना पहिल्यापासूनच सांगितलं गेलेलं असेल आणि हाच तर तुमचा विचाराचा पाया असेल तर तुम्ही कसंही वागणार ना. पण भारताचा विचार काय? भारताचा विचार हा पूर्ण विश्वाला गवसणी घालणार आहे. तो विश्वातल्या केवळ माणसांना गवसणी घालणारा नाही आहे, तर तो विश्वाला गवसणी घालणार आहे. त्यामुळं आपल्याकडे पर्यावरणाच्या बरोबरचं सहजीवन हाच आपला पाया आहे. आणि म्हणूनच मी मगाशी म्हटलं तसं की जड आणि चेतन ह्या एकाच परमेश्वराच्या अंशाचं वेगवेगळ्या प्रकारचं प्रकटीकरण आहे. हा विचार फक्त भारताचा आहे आणि हा विचार फक्त विचाराच्या पातळीवरती राहिला तर प्रश्नात काही सुधारणा होणार नाही किंवा प्रश्न अधिकच बिघडत जाईल. म्हणून आमच्या हातात असतील असे छोटे छोटे उपक्रम आम्ही केले पाहिजेत. आपण सगळेजण व्हॉट्सॲप वगैरे अशा सगळ्यावरती असतो. एक चांगला संदेश आपल्यापैकी अनेक जणांनी वाचला असेल. त्या संदेशाचं नाव आहे C Y O G, carry your own glass असं तेच आहे. जातानाच बरोबर एकशे चाळीस एकशे पन्नास रुपयाला तो पेला मिळतो. असा तो कप्प्यात कप्पे कप्प्यात कप्पे असं करून तो एवढासा होतो, परंतु त्याच्यामध्ये आपल्याला कपभर चहा पिता येतो. हा एक उपक्रम झाला. आमच्या शाळांमध्ये आपण पर्यावरणशास्त्राचे प्र प्रकल्प करतो शाळांमध्ये, महाविद्यालयांमध्ये, आणि काय करतो त्याच्यात लिहितो, काय लिहितो? रिड्यूस, रिसायकल, रियूज. आणि प्रकल्प करताना परिस्थिती किती बदलली. तर मला आठवतंय मी आठवी नववीत असताना आमच्या साखरवाडीमध्ये एक गृहस्थ होते आणि त्यांचा व्यवसाय काय होता, त्यांचा व्यवसाय असा होता की पेनाच्या बॉलपेनच्या रिफिलमध्ये शाई भरून देण्याचा त्यांचा व्यवसाय होता.
आता पाच दहा रुपयाची तरी गोष्ट आहे, फेकून दिली पाहिजे. हे कुठून आलं? आपण मुलांना सांगितलं पाहिजे, पालकांना सांगितलं पाहिजे, तू वीस पंचवीस तीस चाळीस रुपयाचा पेन घे, परंतु ज्याच्यात रिफिल बदलते ते असा तू पेन घे. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, परंतु याच्यातून आपण पर्यावरणाच्या प्रश्नाची जागृती आपण निर्माण करू शकतो. त्याच्यानंतरचा पुढचा मुद्दा येतो की तो नागरी शिष्टाचाराचा मुद्दा येतो. आणि आपल्याकडे नागरी अधिकारांची स म्हणजे घटनात्मक अधिकारांची चर्चा होते, पण घटनात्मक कर्तव्यांची पण चर्चा आपण केली पाहिजे. अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात. एखादा व्यक्ती मला भेटायला आला आणि मला त्याला भेटायचं नसेल तर मी माझ्या मुलाला सांगतो की अरे सांग बाबा झोपलेत म्हणून किंवा बाबा घरात नाही आहेत. आणि मग मी त्या मुलाला संध्याकाळी उपदेश करतो, अरे खरं बोलत जा बरं का. मुलं बोललेलं शिकतात का वागलेलं शिकतात हा प्रश्नच आहे. त्यामुळं आपण कुठेही असो, हे नागरी शिष्टाचार छोट्या छोट्या गोष्टी आपण त्याच्यातल्या पाळल्या पाहिजेत. आणि या सगळ्याची दुरुस्ती करण्याचं म्हणून एक जे हक्काचं ठिकाण आहे किंवा जे हमखास ठिकाण आहे तो पाचवा विषय आहे, तो आहे कुटुंब प्रबोधनाचा. भारताचं वैशिष्ट्य काय? तर भारताचं वैशिष्ट्य असं की भारतामध्ये आपल्याकडे there is ancient system of social security. म्हणजे माझ्या मुलाला म्हणत नाही की आज रोजी तू अठरा वर्षाचा पूर्ण झाला आणि तू आता घराबाहेर हो, तू जग कसा तुला जगायचं आहे तसा तू जग. माझ्या आईवडिलांना असं मी म्हणत नाही की तुम्ही आता म्हातारे झालात, आता ते दुर्दैवानं वृद्धाश्रम वगैरे हा एक वेगळा मुद्दा आहे, परंतु एक तत्त्वज्ञान म्हणून, विचार म्हणून तरी आईवडिलांची जबाबदारी माझी असं आपण सगळेजण मानतो. दोन हजार आठ नऊ साली ग्रीस देशाची चर्चा झाली युरोपियन युनियनमधल्या की ते सोशल सिक्युरिटी सिस्टीममध्ये म्हणजे अशा अठरा वर्षाच्या खाली आणि साठ वर्षाच्या वरतीच्या लोकांच्या वरती खर्च खर्च करून करून ते कर्जबाजारी झाले. आणि मध्यंतरी म्हणजे गेल्याच वर्षी सी ए गुरुमूर्तींचं भाषण मी ऐकलं आणि ते असं म्हणाले की भारताला जर अशी सोशल सिक्युरिटी सिस्टीम लागू करायची असेल तर आज रोजीच्या आपल्या सगळ्या ह्यानं आपल्याला एटी ट्रिलियन डॉलर्स एवढी रक्कम लागेल. ट्रिलियन याचा अर्थ मला वाटतं दहाचा नववा घात, मिलियन, बिलियन आणि ट्रिलियन, एवढे पैसे आहेत आपल्याकडे. त्यामुळे हा पैशाचाही प्रश्न आहे. आणि अजून एक आकडेवारी मी ऐकली, आज आपल्या भारताची कुटुंबांची सरासरी ही पाच साडेपाचच्या घरात आहे. एकशे चाळीस कोटीच्या देशामध्ये आज आपली सरासरी कुटुंब संख्या किंवा घरांची संख्या साधारणपणे सत्तावीस अठ्ठावीस कोटीच्या दरम्यान येते. उद्या आम्ही दीडशे कोटी होणारच आहोत. आणि जर आमची सरासरी संख्या अमेरिकेसारखी दोन किंवा अडीच वरती आली तर आम्हाला घरं लागतील, पंच्याहत्तर कोटी, साठ ते पंच्याहत्तर कोटी म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस कोटींवरनं आम्हाला साठ ते पंच्याहत्तर हजार पंच्याहत्तर कोटी घरं, घरांमध्ये टी व्ही, घरांमध्ये फ्रीज, घरांमध्ये ए सी वगैरे वगैरे वगैरे, आपण सगळ्या या गोष्टीचा हिशोब करू शकतो. त्यामुळे दुरुस्तीची जागा जी जशी शाळा महाविद्यालय हे आहे तसं कुटुंब देखील आहे आणि या कुटुंबियांशी आपण अतिशय मनापासनं मोकळेपणानं संपर्क केला पाहिजे, त्यांना समजावून सांगितलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये एकत्र सगळ्यांनी भोजन घेणं असेल, आपली वेशभूषा असेल, आपल्या घराचा जो काही कुळाचार आहे, देवधर्म म्हणतो तसं भजन पूजन कीर्तन जे काही आपलं आचार असेल आपल्या परंपरेनं आलेला तो आपण केला पाहिजे. आपल्या प्रकारचं भोजन याचा देखील आपल्याला आग्रह केला पाहिजे. विशेषतः तिथं यू जी सी आम्हाला सर्क्युलर काढून सांगत असते की कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये चायनीज पदार्थ ठेवू नका वगैरे वगैरे वगैरे. प्राचार्यांच्या पुढे प्रश्न असतो, मग मुलं कशाला कॅन्टीनमध्ये वगैरे, हा सगळा एक विषय आहे. परंतु ह्याची दुरुस्ती कुठं होऊ शकते, तर दुरुस्ती आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र विचार केल्यावरतीच होऊ शकते आणि ती दुरुस्ती करण्याचं ठिकाण हे कुटुंबाचं आहे. त्यामुळे या आधारावरती आपण आपल्या सगळ्या पालकांशी मोकळेपणानं संवाद साधून कुटुंब प्रबोधनाची त्यांना माहिती पटवून दिली पाहिजे. काही असे प्रयोग केले पाहिजेत, काही कुटुंबांनी एकत्रित येऊन त्याची सुरुवात केली पाहिजे. आणि मग असं आहे की ज्या वेळेला असं सगळे लोकं करायला लागतात त्यावेळेला मग ते समाजामध्ये हळूहळू रूढ होतं. आणि अशा सगळ्या गोष्टी करण्यासाठी म्हणून हा प्रकल्प यावर्षी आपण कर करूच, त्याचं सगळं सादरीकरण वगैरे करू, नाविन्य पण असलेले उपक्रम आपल्या लक्षात येतील. परंतु आपल्या सगळ्यांच्या समोर जे ध्येय आहे त्या ध्येयाकडे लक्ष ठेवून आपल्याला दीर्घकाळपणे धीरोदात्तपणे वाटचाल करायची आणि ते ध्येय आहे ही माय थोर होईल, जगतास शांती देईल, तो सोन्याचा दिन येवो, बलसागर भारत होवो, विश्वात शोभुनी राहो. धन्यवाद.